Devendra Fadnavis यांच्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा महिनाभरापूर्वी पार पडला आहे. महायुतीच्या मंत्र्यांमध्ये पालकमंत्रीपदावरून आता चांगलीच रस्सीखेच सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे आणि त्यामुळेच गेल्या काही दिवसांपासून पालकमंत्रीपदाचा तिढा कायम असल्याचं बोललं जात आहे. मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर आता पालकमंत्रीपदाबाबत निर्णय घेण्याचं आव्हान महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांसमोर असल्याचं एकंदरीत चित्र हे दिसून येत आहे आणि याबाबतच आपण सविस्तर या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील विविध जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याची चर्चा सगळीकडेच सुरू आहे. निवडणुकीला तब्बल दोन महिने झाले, मंत्रिमंडळ विस्ताराला एक महिना उलटला तरी अद्याप मात्र पालकमंत्रीपदाचं वाटप हे झालेलं नाही. सध्या आपापल्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळावे यासाठी जोरदार बॅटिंग ही सुरू आहे आणि त्यातच आता आमदार आणि पाणीपुरवठा मंत्री Gulabrao Patil यांनी स्वतःलाच स्वतः पालकमंत्री म्हटले आहे आणि त्यामुळेच आता सर्वांच्याच भुवया या उंचवल्या आहेत. Shivsena eknath shinde गटाचे आमदार आणि पाणीपुरवठा मंत्री Gulabrao Patil यांची आक्रमक नेते म्हणून अशी एक ओळख आहे. Jalgaon जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत सध्या चांगलीच रस्सीखेच ही सुरू आहे आणि त्यातच नुकतंच Gulabrao Patil यांनी जोरदार असे भाषण केले आहे. Jalgaon तालुक्यातील वावदडा गावातील विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमाला ते उपस्थित होते आणि या प्रसंगी बोलत असताना Gulabrao Patil यांनी जोरदार फटकेबाजी देखील केली आहे. याआधी eknath shinde यांच्या सरकारमध्ये देखील Gulabrao Patil हे Jalgaon चे पालकमंत्री होते. Jalgaon जिल्हा आपल्याकडे यावा यासाठी पाटील अजूनही प्रयत्नशील आहेत. तर दुसरीकडे मात्र भाजपचे नेते आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री Girish Mahajan हे देखील Jalgaon च्या पालकमंत्री पदासाठी गुलाबराव पाटलांबरोबर स्पर्धेत आहेत. तसेच यावेळी बोलत असताना Gulabrao Patil नेमकं काय म्हणाले हे देखील जाणून घेऊया. यावेळी बोलत असताना Gulabrao Patil म्हणाले, मी कोणाचं नाव घेत नाही, परंतु त्या लोकांना बोललं पाहिजे. कोणी आगाऊपणा करू नका. मी आजवर कधी माझं मंत्रिपद दाखवलेलं नाही, परंतु कोणी आगाऊपणा केला आणि माझ्या कार्यकर्त्यांकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर पालकमंत्री काय असतो ते दाखवून देईल. Jalgaon त कोणाचीही दादागिरी ही चालणार नाही, दादागिरी अजिबात खपवून घेणार नाही, असा इशारा यावेळेस बोलत असताना Gulabrao Patil यांनी विरोधकांना दिला आहे. Jalgaon जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अद्याप कुणाचीही नियुक्ती ही झालेली नाही, परंतु Gulabrao Patil यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे आता चर्चेला चांगलंच उधाण आलं आहे.
त्यामुळे Jalgaon मधील पालकमंत्रीपदाची माळ ही गुलाबराव पाटलांच्या गळ्यात नेमकी पडणार का, याबाबत अनेक चर्चा आता सुरू झाल्या आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.